म्हणजे आयुष्य विकासामध्ये आतापर्यंत झालेली प्रगती आणि आपण केलेला विकास या सगळ्या कामाचं एकदा उद्घाटन व्हावं तिथल्या सगळ्या मंडळींची इच्छा आणि या बाग आणि आज ज्या ठिकाणी वर्ग केला उपलब्ध करून दिले आज पाणी पुरवठे त्याचे आज आपण टाकीचं मूलपूजन केलंय आणि घरोघर न प्रत्येकाला घरात राहणार पाणी मिळावं म्हणून या योजनेचाही आज आपण शुभारंभ केला त्या ठिकाणी सातत्याने त्या ग्रामस्थांनी प्रयत्न करून त्या भैरवनाथाच भैरवनाथाच्या मंदिरासाठी आतापर्यंत तीर्थक्षेत्र विकासामधून आपल्याला काही पैसे देता पण त्याला काय मर्यादा होत्या आता बर्ग झाल्यामुळं हो आता त्याच्या मर्यादा संपल्या आणि या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं जे जे आपल्याला पाहिजे ते ते करून त्या ठिकाणी आपल्याला पैसे करून येता येतील रोहितच्या काळामध्ये आता सांगितलं पाच गोष्टी त्या प्रस्ताव पाठवलाय आणि मंजूर करून घ्यायचा निश्चितपणे प्रयत्न करू या ठिकाणी विहिरीच्या बाबतीत बरेचशे शेतकऱ्याला विहिरी पाडणं खऱ्या अर्थाने गरजेचं आहे आणि गावांनी एकत्र बसून जर निर्णय घेतला तर एका विहिरीला पाच लाख रुपये येईल त्यात अप्लाइटी कोणाची बघायची नाही सगळ्यांनी एकत्र यायचं आणि विहिरी खोदायच्या आणि त्या मिळत म्हणून आपण करायचं आणि गावात तक्रार करायची नाही गाई बी प्रकरण चालेल त्याही प्रकरणाच्या बाबतीत त्या कार्यकर्ते सांगितली त्याला त्याला गरज आहे पण चार पर ते समितीच्या माध्यमातून ते आपण करून घेतात त्या ठिकाणी त्यांच्या बाबतीत आतापर्यंत आपण प्रयत्न केले पण मर्यादित निधी बोल आपल्याला काही त्या अडचणी आल्या आताच ग्रामस्थाने सांगितल्याप्रमाणे मोरबी कारणांचे रस्ते आपण हातात घेतलेले आणि साठी म्हणून ही व्यवस्था आपली व्यवस्था त्या ठिकाणी सगळ्याने वाच्य केलेली आहे गेल्या तीन तास मध्ये सगळ्यांनी भरभरून आमच्या पाठीमागे उभार आता त्या वर्षी निवडणूक आणलेली आणि निवडणूक पडल्यानंतर कामाची माणसाला अशा पद्धतीचा विचार आता बारीशावर परीक्षा काळामध्ये उभा राहताना आपल्याला

आणि या नव्यामध्ये भयाला फक्त एक संधी द्या आणि पाच वर्षात काय काम होत काय नाही ते बघा नाही तुमच्या जे आणि याला उतरला तर पाच वर्ष चालतात मी सुरुवातीला असं सोबत सलग सहा वेळा मी चाय प्रमाण कारण कामामुळे मी निवडून कुणी गरीबातला गरीब मला भेटला तरी माझी गाडी उभा करतो कारण लोकप्रतिनिधीचं काम आहे काचा बंद करून न जाणं काचा उघड्यात घेऊन जाणं त्या दृष्टीनं माझा प्रयत्न आहे आपल्या सगळ्यांनी विनंती करेल की आपण सगळ्यांनी उद्याच्या निवडणुकीमध्ये आमच्या पाठिंबा उभा राहून योगी साग्रांच्या नम्र विनंती करतो आणि थांबतो